गेल्या काही दिवसापासून संततधारपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेड शहरालगत वाहणारी जगबुडी नदी पुन्हा एकदा धोक्याच्या पातळीवरती वाहताना दिसून येते. यामुळे खेड शहरावरती पुराचं संकट कायमच असून खेड दापोली हा मार्ग बुधवारी रात्री पुराच्या पाण्यामुळे पूर्णपणे बंद झाला होता. खेड तालुक्यात संततधारपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. दुथडी भरून वाहणाऱ्या जगबुडी नदीने बुधवारी रात्रीच धोका पातळी ओलांडल्याने शहरातील व्यापाऱ्यांची आपले साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यासाठीची लगबग सुरू झाली. त्यातच रात्री उशिरा शहरातील व्हॉट्सअप ग्रुपवरती तालुक्यातील चाटव भागातील ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचे मेसेज सर्वत्र पसरू लागल्याने शहरातील नागरिकांना तात्काळ सावधानतेचा इशारा देण्यात आला. त्यामुळे प्रशासनाने देखील भोंगे वाजवून सोशल मीडियावरती हा संदेश देऊन नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना वारंवार दिल्या. संध्याकाळपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याने खेड दापोली मार्गावरती पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला. जगबुडी नदीची पाणी पातळी वाढल्याने तसेच सतत पडणाऱ्या पावसामुळे बहुतांशी शाळांना देखील खेड शहरामध्ये सुट्टी देण्यात आली आहे. तर जगबुडी नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्याने तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील गावांचा संपर्क हा तुटलाय. पावसाचा जोर कायमच आहे. खेड शहरात पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा खेड शहराला पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.